समस्त भारताचे थोर संत शिरोमणी तपस्वी सम्राट आचार्य श्री विद्यासागरजी महाराज यांचे काल पहाटे सल्लेखनापूर्वक मोक्षगमन झाले. 50 वर्षाहून अधिक काळापर्यंत धर्ममार्गावरती सुरू असलेली तप, त्याग, वैराग्याची यात्रा आज विश्राम झाली. जातीच्या धर्माच्या बंधनापलीकडे असलेल्या आचार्य विद्यासागरजी यांचे हिंदू, मुस्लिम, शीख, बौद्ध आदी सर्व संप्रदायामधील अनुयायी होते. 56 वर्ष अनवाणी पायनी दिगंबर अवस्थेत भारतभर लाखो किलोमीटर पदभ्रमण करत धर्मोपदेश त्यांनी दिला. तेल, मीठ, साखर, दूध, फळ, सुकामेवा आदी अन्नाचा जीवनभर त्याग धारण केला होता. केवळ एक वेळ अत्यंत नीरस आहार ग्रहण त्यांची चर्या होती. केवळ 4 तासांची निद्रा हा देखील एक कठोर व्रत त्यांनी धारण केला होता. भारतातील सर्वात मोठे गोशाळेचा विस्तार त्यांनी निर्माण केला. हातमागाचे पुरस्कर्ते, स्वदेशी भारत निर्माते अशी त्यांची ओळख होती. आजच्या विनयांजली सभेला सकल खेड जैन समाज अध्यक्ष रमेश जैन, वैभव जैन, लक्ष्मीकांत जैन, वीरेंद्र जैन तसेच महिला जैन मंडळाच्या सर्व महिला उपस्थित होत्या.
समस्त भारताचे थोर संत शिरोमणी विद्यासागरजी महाराज यांचा आज पहाटे संलेखनापूर्वक मोक्षगमन झालं. 50 वर्षाहूनही जास्त तप, त्याग, तपस्या, वैराग्य याची यात्रा आज समाप्त विश्राम झाली. जातीच्या धर्माच्या बंधनापलीकडे हिंदू, मुस्लिम, शीख, बौद्ध या सर्व धर्माचे अनुयायी त्यांचे होते. 56 वर्ष दिगंबर अवस्थेत अनवाणी भारतभर लाखो किलोमीटरची पदयात्रा करून जैन धर्माचा त्यांनी प्रसार केला. तेल, मीठ, साखर, दूध, फळ, सुखामेवा अशा सर्व गोष्टींचा त्यांनी अन्नत्याग केला होता. अत्यंत नीरस असा ते आहार घेत असत. भारतातील सर्वात मोठी गोशाळा याचा विस्तार आणि निर्माण त्यांनी केलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते हातमाग आणि स्वदेशी भारताचे पुरस्कर्ते आणि निर्माते होते. अशा गुरुवर्यांना खेड जैन समाजातर्फे विनयांजली अर्पण करीत आहोत. आणि यासाठी भारत शासनाने राष्ट्रीय दुखवटा सुद्धा जाहीर केला आहे.